नीटची परीक्षा पुन्हा नीटच व्हावी, युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अश्लेष मोरे यांच्या नेतृत्वात उमरग्यात आंदोलन. नीट परीक्षा दोन हजार चोवीसच्या घोटाळ्याच्या विरोधात सदर परीक्षा पुन्हा घ्यावी या मागणीसाठी धाराशिव जिल्हा युवक काँग्रेसतर्फे शनिवारी सरकारच्या विरोधात घोषणा देऊन उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून निवेदन देण्यात आले. यावेळी युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अश्लेष मोरे, तालुका काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष राजोळे, विजय वाघमारे आदी उपस्थित होते. सध्या संपूर्ण देशातील वैद्यकीय क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्यासाठी नीट परीक्षा घेतली जाते. दरवर्षी हजारो विद्यार्थी या परीक्षेत बसतात. यामध्ये काही होतकरू, कष्टकरी व सर्वसामान्य घरातील विद्यार्थी स्वअध्ययन करून या परीक्षेत बसतात व स्वतःच्या बळावरती परीक्षा उत्तीर्ण होतात. पण महायुतीच्या भ्रष्ट सरकारामध्ये काही राजकीय लोकांनी हस्तक्षेप करून नीट पेपर फोडून जवळच्या संपर्कातील व्यक्तीच्या पाल्यांना रँक प्राप्त करून देण्यासाठी पैशाच्या जोरावर ग्रेस मार्क देणे व त्यांचे रँकिंग वाढवणे असे सुरू होते. वर्षभर अभ्यास करून परीक्षा देणाऱ्या गरीब व होतकरू विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान मात्र होतं. नीट दोन हजार चोवीस परीक्षेमध्ये झालेल्या भ्रष्टाचारामुळे न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे, परंतु या प्रक्रियेमध्ये वेळ भरपूर जात असल्यामुळे विद्यार्थ्यासोबत अन्याय होत आहे. त्यामुळं परत एकदा नीट परीक्षा घेण्यात यावी. संपूर्ण देशामध्ये लवकरात लवकर नीट परीक्षा घेऊन हुशार व गरीब विद्यार्थ्यांना योग्य तो न्याय द्यावा, अन्यथा संपूर्ण देशभरात काँग्रेसकडून तीव्र आंदोलने करण्यात येतील. यावेळी प्राध्यापक अजय कांबळे, नितीन कोराळे, विशाल कानेकर, विराज मोरे, प्रकाश चव्हाण, इरफान जमादार, संतोष चौधरी, सोहेल इनामदार, दादा गायकवाड, नितीन राठोड, महेश जाधव, अभिमन्यू कांबळे, वैभव मोरे, अभंग शिंदे, अरविंद पाटील यांच्यासह विविध महाविद्यालयातील नीट परीक्षा दिलेले विद्यार्थी, विद्यार्थिनी, युवक काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिक्षणाचा बाजार मांडणाऱ्या सरकारचं करायचं काय? शिक्षणाचा बाजार मांडणाऱ्या सरकारचं करायचं काय? नीट परीक्षा नीट घ्या, नीट घ्या, नीट परीक्षा.